नमस्कार. दूरदर्शन सह्याद्रीच्या ह्या विशेष चर्चात्मक कार्यक्रमात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. विद्यार्थ्यांनी परीक्षेचा ताण घेऊ नये यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाची दोन हजार अठरा साली सुरुवात केली. उद्या नवी दिल्लीत या कार्यक्रमाची आठवी आवृत्ती सादर होत आहे. या संवादात्मक कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांशी संवाद साधणार आहेत. परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाच्या यंदाच्या आवृत्तीसाठी पाच कोटींपेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. यातून या कार्यक्रमाची वाढती लोकप्रियता आणि उत्साहवर्धक सहभाग अधोरेखित होतो आहे. हा कार्यक्रम एका जनचळवळीच्या रूपानं आता साकारू लागला आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. तर आपल्या आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत जयवंत कुलकर्णी. नमस्कार सर, आजच्या आमच्या या विशेष कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार. खूप खूप धन्यवाद.
शाळा म्हटली की काहीतरी नवीन शिकणं आलं आणि शिक्षण आलं म्हणजे त्याची परीक्षा आली आणि परीक्षा आली की आपसुकच ताणही येतो.
अगदी येतोच.
अशासाठी खास याचा बारकाईने विचार करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा परीक्षा पे चर्चा हा खास उपक्रम सुरू केला आहे.
बरोबर
त्याच्या सात आवृत्त्या आधी झालेल्या आहेत, उद्या आठवी होत आहे आणि पालक, शिक्षक, विद्यार्थी यांच्या सगळ्या स्तरातून जो त्यांना अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळतोय तो आपण सगळे पाहतोच आहोत.
बरोबर.
तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्वतः म्हणजे त्यांचा प्रत्यक्ष सहभाग हा या म्हणजे चळवळीचा म्हणजे याच्यावर कितपत प्रभाव पडतोय असं वाटतं तुम्हाला?
नमस्कार. खरं तर प्रभाव हा आठवा एपिसोड या ठिकाणी होतोय आणि पाच कोटी विद्यार्थी या मोहिमेत जोडले जात आहेत, यातच त्याचा प्रभाव आपल्याला दिसून येतो. याचं कारणच असं आहे की देशाची सर्वोच्च नेतृत्व असलेली व्यक्ती पंतप्रधान माननीय परीक्षासारख्या विषयामध्ये विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याच्या विषयामध्ये ज्यावेळेस लक्ष घालतायत किंवा त्यांनी यापूर्वी ज्या काही मोहिमा हाती घेतल्या त्यामधूनही त्यांचं जे काही वाढत जाणारा जे काही वलय आहे त्याच्यातून हा प्रभाव वाढत चाललेला आहे. आज प्रत्येक विद्यार्थी हा कार्यक्रम मन लावून ऐकतोय, पाहतोय. रजिस्ट्रेशन न झालेले सुद्धा असे असंख्य विद्यार्थी असतील आणि फक्त नाव रजिस्ट्रेशनमध्ये विद्यार्थ्यांचं जरी येत असलं तरी पण त्या कुटुंबातील अनेक विद्यार्थी तो कार्यक्रम एकत्रित पाहत आहेत. म्हणजे आज आपण असं म्हणूया की पाच हजार कोटी विद्यार्थ्यांच्या फॅमिलीमध्ये हे सगळं पोहोचतंय, त्यामुळे प्रभाव हा नक्की वाढतोय. आणि नुसता प्रभाव नाही तर त्याचं मानसिक आरोग्य, परीक्षेकडे पाहण्याचा दृष्टिकोन, पालकांचा आणि मुलांचा संवाद, शाळा शिक्षण आणि एकूणच ही जी काही प्रक्रिया आहे ताणतणाव ज्याच्यातून निर्माण होतो तर त्यावरती त्याचा सकारात्मक चांगला परिणाम आज आपल्याला पाहायला मिळतोय. ही क्रेज जी आहे ती फक्त टीझर पुरती नाही, तर मला असं वाटतं की ते अजून भरपूर याला मोठा चान्स आहे, भरपूर याच्यातून संधी निर्माण होणार आहेत.
नक्कीच. तर मोठ्या संख्येने विद्यार्थी याच्यात सहभागी होत आहेत, बरोबर?
बरोबर
आणि याला आपल्याला ह्याचा ह्यात नोंदणी करता येतं आणि तुम्ही आता म्हणाल तसं नुसते नोंदणी करणारेच नाही तर इतर विद्यार्थी खूप मोठ्या प्रमाणावर हे पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी उत्सुक आहेत पंतप्रधानांचं मार्गदर्शन.
बरोबर,
तर आता असं एक वाटतं की इतक्या काळामध्ये आतापर्यंतच्या ह्याच्यात मा पंतप्रधानांचं जे मार्गदर्शन सुरू आहे त्यानुसार विद्यार्थ्यांचा परीक्षेची तयारी करण्याकडे किंवा त्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतोय का असं वाटतं का?
अगदी बरोबर आहे. काय होतं की परीक्षा नावाचा एकदा प्रकार सुरू झाला की फक्त ते मुलंच परीक्षा देत नाही, तर त्या मुलाबरोबर त्याचे आई वडील, त्याचे नातेवाईक, त्याचे शाळेचे शिक्षक, वर्गमित्र हे सगळेच त्या प्रभावाखाली आलेले असतात आणि तो एक अगदी घराघरातला ज्वलंत मुद्दा बनत जातो. परिणाम असा होतो की नेमकी कोणी कोणाकडे कोणत्या नजरेने पाहायचं हा होतो. ह्या कार्यक्रमामधून आदरणीय मोदी साहेबांनी जे काही प्रत्येकाचा विचार मांडण्याचा आणि पोहोचवण्याचा, म्हणजे कुणाच्या अपेक्षा किती बरोबर आणि किती अतिरेकी आहेत, ह्या दोन्हींचा त्यांनी उत्तम प्रकारे समाचार घेतलेला आहे. म्हणजे ज्या ठिकाणी मुलांना समजावून सांगायचं त्या ठिकाणी त्यांच्याशी त्यांनी अतिशय हसत खेळत संवाद साधलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी जर मुलांच्या अँगलने जर कधी पालकांमध्ये जर काही त्यांना मेसेज द्यायचा असेल तर तोही अतिशय चांगल्या प्रकारे दिलेला आहे. म्हणजे कुठेही कुणाच्या अपेक्षांचा अतिरेक तर होणार नाही ना आणि कुणाला सूट तर मिळणार नाही ना, याचं त्यांनी खूप छान व्यवधान पाळलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की हे सगळं स्पर्धेचं जग आहे हे मान्य करून सुद्धा माणूस महत्त्वाचा आहे, विद्यार्थी महत्त्वाचा आहे, त्याचं बालमन महत्त्वाचं आहे.
हं, हं.
परीक्षा हे एक साधन आहे, परीक्षा एक गेली दुसरी येणारच आहे. याच्यानंतर जीवनाच्या मोठ्या परीक्षेमध्ये जर आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर यश अपयश येणार आहे, ते फक्त मार्कांमध्ये किंवा कुठल्या श्रेणीमध्ये त्याला मोजू नये. हा एक चांगला दृष्टिकोन यातून जातो. आणि ज्यावेळी एका उच्चपदस्थ व्यक्तीने हे आपल्याला सांगावं त्यावेळी असं म्हणतात की नाही सोनाराने कान टोचावं, तर ते अगदी या ठिकाणी लागू पडतं.
हं.
आणि त्यामुळे मला असं वाटतं की मानसिक आरोग्याच्या दृष्टीने परीक्षांकडे किंवा स्पर्धेकडे किंवा पालकत्वाच्या अर्थाने जर आपण पाहिलं तर माननीय पंतप्रधानांचा हा कार्यक्रम फक्त भारतातच नाही, महाराष्ट्रापुरता किंवा भारतापुरता नाही, तर तो देश विदेशामध्ये पोहोचलेला आहे.
हं, हं.
अगदी लांबून त्या ठिकाणी मोदी साहेबांशी संपर्क साधला जातो आणि त्याचा त्याही ठिकाणी म्हणजे आंतरराष्ट्रीय वलय या कार्यक्रमाला प्राप्त झालेला आहे.
हं. अगदी.
त्यामुळे नक्कीच दृष्टिकोनही बदलत आहे आणि त्याचा मुलांवरती चांगला परिणाम होतोय.
हो, आपण आता या टीझरचा उल्लेख केला तर त्यात तर आपण पाहिलंच आहे की पंतप्रधान सुद्धा अगदी मुलांमध्ये राहून मुलांसारखे होऊन त्यांच्याशी संवाद साधतात आणि मुलं सुद्धा तितक्याच दिलखुलासपणे त्यांना प्रतिसाद देत आहेत, प्रतिक्रिया देत आहेत, त्यांचे स्किल्स वगैरे ते सादर करतायत.
बरोबर, अगदी बरोबर,
तर हा झाला एक उपक्रमाचा भाग.
बरोबर
पण आता खरोखर म्हणजे विद्यार्थ्यांपुढे परीक्षा म्हटली की कोणती आव्हानं असतात, कुठल्या समस्या येतात आणि या उपक्रमाच्या माध्यमातून ते सोडवण्यासाठी कशी मदत होत आहे?
बरोबर.
आव्हानं दोन प्रकारची आपण म्हणूया की अपेक्षांचं एक मोठं आव्हान आहे आणि जे वास्तविक आव्हान आव्हान आहे की ज्याच्यामध्ये आहे स्पर्धा आहे तर ती मान्य करावी लागते, त्याच्यात कदाचित आपल्या क्षमता कमी अधिक ठरत असतील आणि येणारा जो काही दबाव आहे त्याच्यातून ती आव्हानं निर्माण झालेली आहेत. आता मुळात अंतर्गत जो काही स्वतःच्या स्वतःकडून असलेल्या अपेक्षा आणि इतरांनी आपल्याकडून ठेवलेल्या अपेक्षा यातून हा ताणतणाव खूप मोठा वाढत चाललेला आहे. अशा वेळी जर ते मार्गदर्शन जर मिळालं नाही तर मग त्या मुलामध्ये नैराश्य येण्याची शक्यता आहे, मग चुकीचं एखादं पाऊल उचललं जाण्याची शक्यता आहे. त्याचा टायमिंग जसजसा वाढत जातो, जसजसं ते क्लोज येत जातं त्यावेळी त्या मुलांना असं एक प्रकारे दडपण येत असतं आणि ही एक अशी अवस्था असते काही मुलांची की ते धड बोलून दाखवू शकत नाहीत आणि नेमकी त्यावेळी कुणाची मदत घ्यावी हेही त्यांना सांगता येत नाही. त्यांचं वागणं कदाचित पालकांना एकदमच बदललेलं जाणवतं. मग अशा वेळी एक असा काहीतरी मीडिएटर असा हवा असतो की ज्याच्यामुळे ह्या दोघांच्याही पातळीवरती दोघं जण बरोबर असताना सुद्धा कोण कुठे चुकतंय आणि कोणी कोणासाठी काय हात मदतीचा पुढे करायला पाहिजे हे यासाठी मोठं आव्हान आहे. आणि या माध्यमातून मला असं वाटतं की समुपदेशन ही एक जी काही सेवा आहे वेगवेगळ्या माध्यमातून पुरवली जाणारी, तर तो एक मार्ग आहे. आणि खरं तर आव्हान हे आहे की अपेक्षांचं खूपच आता अवडंबर माजत आहे. मुळात म्हणजे आपली क्षमता लक्षात न घेता कुठलीही परीक्षा असेल तर ती अचानक आलेली परीक्षा नाही आहे. यापूर्वी सुद्धा चाचणी परीक्षा असेल, सत्र परीक्षा असेल, यातून त्या मुलाचा अंदाज आलेलाच असतो. परंतु आपण अगदी कटथ्रोट कॉम्पिटिशनमध्ये मुलांना उतरवतो आणि मग ते थोडंसं जरा जिकिरीचं होऊन बसतं प्रत्येकाला. तर मला असं वाटतं की ही आव्हानं पालकांनी समजून घ्यायला पाहिजे. मुलांच्या क्षमतांचा अंदाज त्यांना शिक्षक, पालक सभेमध्ये देत असतात की नेमकी प्रगती कुठपर्यंत आहे, काय आहे, आणि मग ते त्यावरून त्यांनी आपण याला कुठल्या बाजूने स्वीकारलं पाहिजे, मुलाचा स्वीकार केला पाहिजे, हे यातून मला असं वाटतं की जर स्वीकारलं गेलं तर ते आव्हान थोडं हलकं होईल.
बरोबर. म्हणजे आता जसं तुम्ही म्हणालात की मुलांनी स्वतःची पण टार्गेट्स ठेवलेली असतात आणि शिवाय पालकांच्या त्यांच्याकडून अपेक्षा असतात, मग त्या स्पर्धात्मक परीक्षा असतील, शाळेच्या परीक्षा असतील, पण कधी कधी म्हणजे असं विद्यार्थी पहिल्यांदाच जो परीक्षा द्यायला असतो तर पालकांची म्हणजे हे हाही जी वैचारिक मतभेद किंवा तफावत आहे ते कमी करण्यासाठी विद्यार्थ्यांनी म्हणून काय काय केलं पाहिजे?
बरोबर.
एखादं
मोकळेपणाने बोललं पाहिजे, कारण जे मला जमतंय, जे मला आवडतंय त्याचा कुठेतरी स्पष्ट उल्लेख, तेवढी ट्रान्सपरन्सी त्या कुटुंबामध्ये, पालकांमध्ये, शिक्षकांच्या मार्फत म्हणा किंवा स्वतः एकमेकांमध्ये ती एक असायला पाहिजे. दुसरं एक महत्त्वाचं असं की याच्यामध्ये तो जो मुक्त संवाद हरवत चाललेला आहे घरामधला किंवा शाळेमधून, शाळेमध्ये होतही असेल कदाचित ते मुलं आजूबाजूच्या मुलांबरोबर, मित्रांबरोबर शेअर करत असेल, पण हे कुठेतरी समजून घेण्याच्या पातळीवर यायला पाहिजे एकमेकांना आणि मग त्यातून आपल्याला असं वाटतं की ते तो जो मुद्दा आहे की तो सॉल्व्ह होऊ शकतो. आणि यातल्या ज्या अपेक्षांचा जो मुद्दा आहे तो ज्यावेळी वरचढ होतो त्यावेळी समुपदेशनाची मला वाटतं नक्की मदत होईल.
एक्झॅक्ट.
तिथे आता नवीन याच्यामध्ये समुपदेशक, शाळा तिथे समुपदेशक हे धोरण येऊ घातलेलं आहे आणि त्याचा मला असं वाटतं की ह्या अशा प्रकारच्या ज्या काही छोट्या समस्येपासून मोठ्या याच्यापर्यंत ज्या काही वाढत चाललेला आहे तर त्याचा उपयोग होऊ शकेल त्याच्यामध्ये.
बरं, तर शिक्षकांची भूमिका सुद्धा यामध्ये तितकीच महत्त्वाची आहे.
बरोबर.
तर शालेय स्तरावर किंवा अशा काही प्रकारचे उपक्रम किंवा काही राबवलं जात आहे का?
शाळांमध्ये विषयांच्या अभ्यासाला जो काही वेळ उपलब्ध होतो त्याप्रमाणे ते केलं जातं, परंतु शाळांमध्ये आता आपण पाहतो की नवीनच आनंदी शनिवार एक संकल्पना गेल्या या नवीन वर्षापासून आपण आता गेल्या तीन चार महिन्यामध्ये, तर यामध्ये बऱ्याचशा मुलांच्या कलागुणांना स्कोप दिला जातोय. मुलांमध्ये कृतीयुक्त खेळ असतील किंवा मोठमोठ्या ज्या काही त्यांच्याकडून स्पर्धात्मक, पण त्याची स्पर्धेची तीव्रता न भासू देता त्यांना मुक्तपणे स्वतःला अभिव्यक्त करता येईल अशा प्रकारची संधी दिली जाते. शाळेव्यतिरिक्त बाहेरही अशा बऱ्याचशा ज्या काही ॲक्टिव्हिटीज असतात त्याच्यामध्ये मुलं भाग घेताना दिसतात आणि यातून मला असं वाटतं की शाळेतला हा ताणतणाव कदाचित आता ह्या आनंददायी शनिवारमुळे म्हणा किंवा दप्तराविना शाळा अशी जी काही संकल्पना आलेली आहे याचा चांगला परिणाम या ठिकाणी मुलांवरती होऊ शकतो येणा येणाऱ्या काळामध्ये. आणि जो कुठे कोंडलेला श्वास असेल किंवा जिथे कुठे त्याला एक्सप्रेस व्हायचं असेल तिथं ती चांगली संधी या ठिकाणी मिळालेली आहे.
बरोबर. मग त्याचप्रमाणे मी आता मुलांना अभ्यास म्हणजे वेळेचं नियोजन हा खूप महत्त्वाचा प्रश्न सध्या झालेला आहे की अभ्यास पण करायचाच आहे आणि शिवाय मनोरंजन म्हणा किंवा विश्रांती या सगळ्यासाठी सुद्धा वेळ द्यायचा असतो, तर याचं नियोजन कसं कर केलं जावं?
बरोबर, हां बरोबर आहे. मला असं वाटतं की यामध्ये पालकांनी, मुलांनी आणि शिक्षकांनी सुद्धा त्याच्यामध्ये थोडंसं लक्ष घालण्याची गरज आहे. कारण काय होतं की शाळा सुटली की मुलांना आपण क्लासमध्ये डांबलेलं आहे आणि आपण म्हणतो की नाही तू थोडंसं खेळलं पाहिजे, तू थोडं बाहेर फिरलं पाहिजे, मित्रांकडे पण काहींचं बंधन असतं, काहींचं मुक्त संचार असतो. आता वेळेचं नियोजन करताना प्राधान्य मला असं वाटतं द्यावं की ते म्हणजे झोपेला, तो पुरेसा झोपतोय की नाही, म्हणजे त्याचा स्क्रीन टाईम किती, त्याला किती स्वातंत्र्य द्यायचं आणि त्याला किती आपण अभ्यासात बांधायचं. असं वाटतं की साधारणपणे शाळेची वेळ किती आहे की समजा साडेबारा ते सहा वाजेपर्यंत आहे, मग त्याच्यानंतर त्याची क्लासची वेळ काय, जर ब बरीचशी मुलं तर क्लासला जातात आणि त्यानंतर मग तो खेळणार किती आणि मग तो झोपणार किती आणि मग त्याच्यामध्ये आणि कुटुंबामध्ये एकूण किती संवाद आपण कधी साधायचा. याच्यासाठी जर एक अगदी ग्रामीण कुटुंब जरी असेल तर शेतावर गेलेले पालक घरी किती वाजता येतात, मग त्यावेळी मुलांनी काय करावं, हे एक एकमेकांमधला जर संवाद असेल की बाबा तू आता सकाळी शाळेतून आलेला आहे, मग दिवसभरामध्ये तू ही कामं अपेक्षित आहे, एवढा वेळ तू अभ्यास कर, बाहेर एवढा वेळ खेळायला जा, असं जर एक मुक्तपणे जर आपण एकमेकांशी जर सांगितलं तर त्याच्यातून अविश्वास निर्माण होणार नाही की तो मग मी नसताना नेमकी मूल काय करतंय की फक्तच मोबाईल बघतंय, मग आपला तो एकमेकांमधला जो रोष आहे तर तो कमी होईल. म्हणजे वेळेच्या नियोजनामध्ये मला असं वाटतं की पालकांनी आणि शिक्षकांनी सुद्धा त्यांना मदत केली पाहिजे. त्याला उपलब्ध असलेला वेळ आणि त्याला स्वतःसाठी जागावा वाटणारा वेळ याचंही त्याच्यामध्ये कुठेतरी वेटेज द्यायला पाहिजे. म्हणजे मुलांची मुलांकडून अपेक्षा अशीच केली जाते की त्यांनी चोवीस तास अभ्यासच करावा, मग त्यांनी मग बाकी त्याच्या वयाप्रमाणे त्याच्या आवडीनिवडीप्रमाणे कधी वेळ द्यायचा याचा जर विचार केला तर मला असं वाटतं की आणि गरज सगळ्यांनाच क्लासची आहे का, काही मुलं त्याच्यामुळे बांधली पण जातात.
हम्म.
आता बऱ्याचदा असंही होतं की दहावीच्या मुलांना आता स्वतःचा अभ्यास करायची गरज असते, तरी पण कुठेतरी पैसे भरलेले आहेत अगदी हजारो रुपये, आणि मग ते वाया जाऊ नये म्हणून त्या ठिकाणी ते दिलं जातं. काहींना स्वतःच्या परीक्षांचं खूप बर्डन वाटायला लागतं, दोन तीन चार पाच अशा प्रकारच्या सराव परीक्षा घेतल्या जातात, तिथेही तो वेळ वाया जातो त्यांना काही वेळा असं वाटतं. तर नेमकं आपल्या पुढे टार्गेट किती आहे, त्याला किती वेळेची गरज आहे, हे जर आपण अंदाज घेतला तर आपण अशा प्रकारचं टाइम टेबल सहज करू शकतो, ज्याच्यामधून त्याच्या मनाचा, त्याच्यातल्या आरोग्याचा आणि त्याच्या झोपेचा, अभ्यासाचा व्यवस्थितपणे विचार करता येईल आपल्याला. आणि यामध्ये मला वाटतं शिक्षकांनी सुद्धा चांगली मदत त्यांची घेता येईल आपल्याला यामध्ये.
बरं, कसं आहे की आता तंत्रज्ञान तर वेगाने पुढे सरकतं आणि त्यानुसार आता हे मोबाईल मोबाईलचा जो अतिरेकी वापर आहे त्याच्यात तिथे सुद्धा त्यांना कसं रोखायचं, काय सांगायचं हा प्रश्न आहे.
बरोबर
आणि मग तिथे आणि आता कसं होतं की बऱ्याचदा असंही पाहायला मिळतं की क्लासेसमध्ये जाणारे किंवा शिक्षक सुद्धा पी डी एफ स्वरूपामध्ये काही नोट्स किंवा काही अवेलेबल करून देत असतात ज्या मोबाईलमध्ये येतात. मग मुलांचं लक्ष म्हणजे त्यात नाही त्या गोष्टी रील्स म्हणा किंवा सोशल प्लॅटफॉर्म्स त्यातून बाहेर निघून किंवा त्यातला वेळ खर्च करणं कमी होऊन याकडे कसं, आणि परत त्यासाठी काही टूल्स आहेत किंवा काही नवीन गोष्टी आहेत ज्या सरकारच्या असतील किंवा आणि कुठल्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्स अवेलेबल असतील तर त्याचा उपयोग कसा करता येईल?
बरोबर. प्रत्येक मोबाईलमध्ये अशी एक सेटिंग आहे की आज त्याने यूट्यूब किती पाहिलं, व्हॉट्सअप किती वापरलं, फेसबुक किती वापरलं, इन्स्टा किती वापरला, याचं डिजिटल पॅरेंटिंग एक कंट्रोल आहे त्याच्यामध्ये.
हं. हं. हं.
हा कंट्रोल पाहून आपण त्याला त्याचं आत्मपरीक्षण करायला सांगू शकतो की बघ बा, आज तू इतका वेळ इन्स्टावर होता आणि हे एकदम बंद नाही होणार, तर काल बाबा तू एवढे साधारणपणे दोन तास हे सगळं करत होता मोबाईलवर, आम्ही त्यामध्ये इतकं खोलात जाणार नाही, पण बघ आता एवढं वाढत चाललं म्हणजे कालच्यापेक्षा तू आज जास्त पाहिलेलं आहे, मग हे कमी करायचं आहे की वाढवायचं आहे?
हं.
आणि जर तुला तुझे जर काही अपेक्षा आहेत, ध्येय आहेत, तर त्याच्यामध्ये मोबाईल हे जर हर्डल बनत असेल तर मग तू कसा पोहोचणार?
हं. हं.
मग त्याच्या हातातून मोबाईल हिसकावून घेणं किंवा अगदी आता अलीकडच्या काळामध्ये हेलिकॉप्टर पॅरेंटिंग नावाचा एक प्रकार आलेला आहे, म्हणजे येता जाता तू काय करतोय काय नाही असं डोकावून पाहणं वगैरे, आणि मग त्याला ते इन्सिक्युअर वाटायला लागतं आणि जे करू नको म्हटलं की तेच मुलं मग करायला जातात.
हं, हं. बरं. हं. बरोबर.
तर ठीक आहे, तुला आता मोबाईल बघायचा ना, तर ते एक थोडंसं लक्ष असावं की याने नेमकी चुकीचं तर काही घडत नाही ना, पण त्याच्यातून जर ते अभ्यासाचं असेल तर ते थोड्याफार प्रमाणात द्यायला हरकत नाही. अर्थात दुसरी एक बाजू अशी की शाळांनी तो किती अभ्यास त्यात द्यावा त्यावरही कंट्रोल हवा, नेमकी कधी सूचनेपुरता तो असावा व अगदीच मोठमोठ्या पी डी एफ किंवा व्हिडिओ जर ते दिले तर मुलांना ते एक निमित्तच मिळणार आहे.
हं.
तर मला असं वाटतं की दोन्ही बाजूने याचा, पालकांच्या बाजूने पण आणि शाळांच्या बाजूने पण त्याचा वापर कसा कमी करता येईल, आपल्या आपण त्याचं निमित्त बनणार नाहीत ना, याचं भान राखलं पाहिजे.
बरं, पण या मग तंत्रज्ञानाचा वापर आपलं ज्ञान वाढवण्यासाठी किंवा असे काही कुठल्या प्लॅटफॉर्मवर काही उपक्रम सुरू आहेत का, त्याबद्दल काही सांगाल?
आहे. बऱ्याचदा काय होतं की अशा ज्या काही आता पोर्टल्स आहेत बरेचसे, की ज्याच्यामध्ये आता एस एस सी बोर्डाचं ॲप आलेलं आहे, स्वतः बोर्डानेच ते डेव्हलप केलेलं आहे.
हं.
त्याचा मुलांना आता नेमकी पुढे काय सिच्युएशन आहे, कोणते परीक्षा आहे, त्यांचं टाइम टेबल काय आहे याची चांगली माहिती मिळते. बऱ्याचदा असे आहेत की करिअर पोर्टल्स आहेत, महाकरिअर पोर्टल आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला जवळजवळ बारा हजार करिअर्सची माहिती तुम्हाला त्यामध्ये मिळणार आहे आणि ती फ्री ऑफ कॉस्ट आहे. मग अशा ठिकाणी तुम्हाला त्याची चांगली मदत होऊ शकते. बऱ्याचशा प्रवेश प्रक्रिया कशा आहेत त्या आपल्याला मिळू शकतात. कुठेच आता उदाहरणार्थ एक राज्य शासनाची जी काही सेवा आहे त्याची मा M A A dot A C dot इनवरती यावरती आपल्याला समुपदेशक उपलब्ध होऊ शकतात. त्यामधून त्या मुलांना कुठल्या आता नवीन स्पर्धा परीक्षा आलेल्या आहेत, कुठल्या स नवीन नवीन येणाऱ्या प्रवेश पर प्रक्रिया आहेत, यासाठी मुलांना हवंच येते. कारण जर नोटिफिकेशन आलं तर त्यासाठी तुम्हाला मोबाईल किंवा लॅपटॉप वगैरे स्क्रीन तुम्हाला वापरावंच लागणार आहे. सकारात्मक उपयोग करायला कुणाचंच नाही ना नसावी त्याच्यामध्ये, परंतु या व्यतिरिक्त जर फक्त मनोरंजनच जर वाढत असेल तर ते थोडंसं अवॉइड केलं पाहिजे. आता मोठ्या वयाच्या मुलांना हे बऱ्यापैकी समजायला लागलं आहे की माझं ॲडिक्शन हे वाढत चाललेलं आहे आणि मग स्क्रीन टाईम माझा किती काय वगैरे याबद्दल आता थोडी अवेअरनेस यायला लागलेली आहे.
हम्म
पण अशा काही वेबसाईट्स आहेत मुलांना, आता उदाहरणार्थ बोर्डाने अनेक प्रश्नपत्रिका त्यांच्या वेबसाईटवर दिलेल्या आहेत, त्याचा नक्की फायदा होऊ शकतो.
हम्म
हे सर्वच वाईट आहे असा भूमिकेतून न जाता फक्त आपलं लक्ष असलं पाहिजे की याने नेमकी काय केलेलं आहे, त्याचा वापर कसा केला, हे जर आपण लक्षात घेतलं तर मला असं वाटतं की ठीक आहे, ठराविक प्रमाणामध्ये ते असावं, कारण त्याचा जर युटिलायझेशन व्यवस्थित होत असेल तर it's okay.
बरोबर, नक्कीच नाही. बरोबर. शिक्षण क्षेत्रात सुद्धा आता बदल होऊ घातलेले आहेत.
बरोबर,
न्यू एज्युकेशन पॉलिसी जी आलेली आहे त्याबद्दल जरा थोडं सांगा आम्हाला.
अगदी बरोबर. N E P two twenty twenty हे नवीन शैक्षणिक धोरण आता बऱ्यापैकी रुजत चाललेलं आहे. उच्च शिक्षणामध्ये ज्युनियर सिनियर कॉलेजपासून वरती त्याचं बऱ्यापैकी इम्प्लि इम्प्लिमेंटेशन होत आहे. मागच्या काही महिन्यापूर्वीच आपल्याला एस सी एफ म्हणजे स्टेट करिक्युलम फ्रेमवर्क हा पण जारी झालेला आहे. आता सिलेबस निर्मिती आणि अभ्यासक्रम निर् पाठ्यपुस्तक निर्मिती या टप्प्याकडे आता वाटचाल सुरू झालेली आहे. येत्या एक एप्रिलपासून शाळा सुरू होण्याचंही बऱ्याच सुतोवाच केलं गेलेलं आहे संचालक साहेबांकडून. आता एन ई पी प्रमाणे सुद्धा बरेच विषय बदलले आहेत. मुळात म्हणजे आपला आकृतीबंध बदललेला आहे.
हम्म
पूर्वी जो दहा दोन तीन असा जो आकृतीबंध होता तो पूर्ण बद बदललेला आहे. म्हणजे आता पाच तीन तीन चार असा झालेला आहे. म्हणजे K G one, K G two, K G three, पहिली दुसरी हे पाच वर्षांचा हा टप्पा झालेला आहे.
म्हणजे हां
म्हणजे अंगणवाडी किंवा ज्याला आपण बालवाटिका म्हणायचो ते आता शाळेच्या कक्षेमध्ये आलेले आहेत.
हम्म हम्म बरोबर. म्हणजे विद्यार्थ्यांना नुसतं शैक्षणिक नाही तर सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने याच्यात काय नवीन बदल झालेले आहेत?
बदल होईल. त्याच्यात दुसरं एक महत्त्वाचं इनोव्हेशन आपल्याला जाणवतं ते इयत्ता सहावीपासून व्यवसाय शिक्षण आणि कला शिक्षण याला खूप मोठा स्कोप दिलेला आहे.
हम्म हम्म
आणि जो समस्या आपण बऱ्याचदा चर्चा करतो याच्यामध्ये समुपदेशनाला खूप छान फ्रेमवर्क मिळालेलं आहे की शाळेतून मुलांच्या ज्या काही अपेक्षा आहेत, शिक्षकांकडून अपेक्षा आहेत किंवा जे काही कधी कधी अनावधानाने ज्या काही वाईट घटनाही घडत आहेत, तर या ठिकाणी शाळेतील समुपदेशकाचं अस्तित्व मान्य करून मला असं वाटतं की त्याला आता बऱ्यापैकी स्कोप दिलेला आहे.
हम्म
दुसरी अशी गोष्ट आहे की मुलांना अनेक विषय निवडण्याची संधी आता यामध्ये मिळणार आहे.
हम्म
म्हणजे फक्त अभ्यास आहे की अभ्यास असं नाही आहे. आणि दुसरं एक आणखी यात सांगता येईल की ज्या काही मोठमोठ्या स्पर्धा परीक्षा आहेत बारावी नंतरच्या, तर त्या स्पर्धा परीक्षांची तयारी त्याच पद्धतीने होण्यासाठी जो काही राज्य मंडळाचा अभ्यासक्रम असेल किंवा सी बी एस ई बोर्डाचा असेल, तर यातली जी काही छोटी मोठी तफावत राहिलेली होती ती बऱ्यापैकी कमी कमी म्हणण्यापेक्षा ती बंद झालेली आहे.
हं. हं, हं.
म्हणजे मुलांना जो काही ऑथेंटिक जो सोर्स ज्या दोन्ही पातळीवर मिळायला पाहिजे होता तो त्यातून मिळतो आहे. आणखीन याच्यामध्ये कला शिक्षणाला संधी दिली, म्हणजे एखादा मूल वेगळं जाऊन असं कोर्सेस करायचे किंवा एखादी परीक्षा द्यायची, तसं न करता शाळांमध्ये संगीत शिक्षक असतील, काय असेल, म्हणजे एखादा वेगळा काही त्याला उपक्रम करायचा असेल तर त्याला पुरेसा वाव दिलेला आहे.
हं. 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 हं, हं.
यामध्ये लोकसहभाग घेतलेला आहे. जर समजा एखादी भाषा नवीन शिकायची आहे पण ती शाळेतल्या अवेलेबल नसेल तर तो दुसऱ्या शाळेकडे जाऊन किंवा शाळेमध्ये एखादी ती एखादी जाणकार व्यक्ती असेल तर त्यांचा सहभाग घ्यायला याच्यामध्ये खूप चांगला वाव दिलेला आहे.
हं. हं. हं.
आणि एन ई पीमध्ये जे होणारे बदल आहेत ते आता अगदीच नजरेच्या टप्प्यात आलेले आहेत. त्यामुळे आत्ता पूर्वी पूर्वी ज्या काही जाणवणाऱ्या ज्या समस्या होत्या ते मला असं वाटतं की नवीन शैक्षणिक धोरणामुळे आणि आता जो काही आराखडा निर्माण झालेला आहे त्यातून तो बऱ्यापैकी हे होईल.
हं, हं.
आणखीन एक यासाठी सांगायला वाटतं की याच्यामध्ये कृषीसारखं क्षेत्र असेल, अगदी आपण ज्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो असे सुद्धा विषय याच्यामध्ये येऊ घातलेले आहेत.
हं. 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 हं.
त्यामुळे मोबाईल वापरायचा नाही वापरायचा किंवा त्याचा कसा वापर करायचा, त्यातले धोके काय, फायदे काय, हे मुलांना अगदी मला वाटतं शाळकरी वयापासून समजायला लागेल.
हं.
आणि तंत्रज्ञानाचा योग्य वापर कसा करता येईल यासाठी येणाऱ्या शैक्षणिक धोरणामध्ये तंत्रज्ञान हा इन्क्लूड केलेला आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे मला असं वाटतं की त्याचा उपयोग असा होईल की मुलं आता त्याचा चांगला वापर करू शकतील आणि ते एक सकारात्मक बदल आता येणाऱ्या शिक्षण व्यवस्थेमध्ये होईल.
बरोबर. नक्कीच. आता पंतप्रधानांचं पण परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमात सुद्धा अगदी काळानुरूप त्याच्यात बदल होत आलेले आहेत आधीच्या सात आवृत्त्या, आणि कारण मुळातच हा विषय खूपच महत्त्वाचा आणि असा गंभीर असा आहे की यामध्ये मार्गदर्शनाची आणि सतत मार्गदर्शन म्हणजे सातत्य असण्याची पण तेवढीच गरज आहे.
अगदी हो, बरोबर.
आता याच वर्षीचा जो हा काही कार्यक्रम आहे, आपण टीजर पाहिला किंवा बातम्यांमधून वगैरे आपल्याला कळले की वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर व्यक्ती त्यांचाही या कार्यक्रमामध्ये सहभाग होणार आहे.
बरोबर, अगदी बरोबर, सहभाग आहे. हो,
तर मग स्पिरिच्युअल गुरु असतील किंवा तुमच्या डाएटसाठी डायटिशियन्स आहेत, तर याचा प्रभाव आता कशा प्रकारे पडेल असं तुम्हाला वाटतंय?
बरोबर, नक्कीच. सद्गुरू ईशा फाउंडेशनचे गुरुजी त्यामध्ये आहेत. मला असं वाटतं की पॅरेंटिंगला बराच चांगला त्यांच्याकडून मार्गदर्शन त्यामध्ये मिळेल. त्याच्यानंतर दिवेकर मॅडम आहेत, त्याच्यामध्ये ज्या आहारतज्ञ आहेत, मुलांना नेमकी बऱ्याचदा खाण्यापिण्याची बंधनं असतात, पण ते जर प्रॉपर एखाद्या व्यक्तीने आहारतज्ञाने जर ते सांगितलं तर ते मार्गदर्शन त्यामध्ये मिळेल. मेरी कोम सारख्या ऑलिम्पिक विनर्सना कोणत्या संघर्षातून जावं लागतं हे जर त्यांच्याकडूनच जर आपल्याला ऐकायला मिळालं तर ते नक्कीच त्या मुलांना फायद्याचं होईल. आणखीन जे काही इन्फ्लुएन्सर आहे सोशल मीडियाचे, त्यांचा सहभाग याच्यामध्ये आहे.
हम्म हम्म
केंद्रीय बोर्ड असेल, सी बी एस ई असेल किंवा अजून इतर जे काही जवाहर नवोदय असेल, ह्यासारखे ज्या मुलांनी यापूर्वीच्या भागांमध्ये सहभाग होता ज्या मुलांचा, तेही मुलं यामध्ये अनुभवातून बोलणार आहेत.
हम्म हम्म त्यांचे अनुभव. हम्म
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे फक्त मोदी साहेबच एका ठिकाणी बोलतील असं न राहता त्यांनी अनेकांना त्याच्यामध्ये सहभागी करून घेतलेलं आहे आणि त्यांचा त्या फील्डमधला अनुभव दांडगा आहे.
बरं.
इवन आता दीपिका पदुकोण यांचा स्वतःचा एक संघर्ष आहे, त्यांनाही एका काळी अशा मानसिक ताणतणावाला मोठ्या प्रमाणात सामोरं जावं लागलं.
डिप्रेशन.
तर त्या व्यक्तींनी त्या सिच्युएशनमध्ये काय केलं हे जर आजच्या पिढीला त्यांच्याकडून जर कळालं तर त्याचा नक्कीच फायदा होईल. आणि पिढी कुणाला तरी आयडॉल शोधत असते आणि आजचे आयडॉल जर आपण पाहिलं तर ते एक तर स्पोर्ट्स, सिने अभिनेते, अभिनेत्री हे असतं.
अगदी. हं.
तर मला वाटतं हा एक चांगला पाऊल त्यांनी उचललेलं आहे की हे असे सक्सेसफुल व्यक्तिमत्व त्यामध्ये घेतलेले आहेत आणि त्यांचा प्रभाव किंवा त्यांच्याकडून शिकण्यासारखं, त्यांना नेमकी ह्या सिच्युएशनमध्ये त्यांनी कसं मात केलेली आहे त्याला ता दडपणाला, ताणतणाव, ह्याचा ह्या नव्या येणाऱ्या एपिसोडमध्ये उद्याच्या नक्कीच फायदा होईल मुलांना.
हं. अगदी विद्यार्थी त्यासाठी सुद्धा उत्सुक असेल, कारण आता भर भरपूरच म्हणजे मोबाईलच्या माध्यमातून म्हणा किंवा कुठे की या सेलिब्रिटीज आणि या सगळ्यांचा प्रभाव त्यांच्यावर जास्त असतो.
अगदी अगदी बरोबर, नक्की
त्यामुळे हा एक म्हणजे पंतप्रधानांनी काळाची गरज ओळखून याचा सुद्धा एक म्हणजे समाविष्ट केला हा भाग.
खरं आहे ते नवीन इनोव्हेशन आणलंय ते अगदीच,
हां, त्यामुळे खूप म्हणजे याचा फायदा होईल विद्यार्थी.
आणि प्रभाव पण वाढणार आता याच्याने. <laughs>
नक्कीच नक्कीच. की त्यामुळे म्हणजे हा कार्यक्रम म्हणजे या जनचळवळीचंच रूप आलेलं आहे खरं तर या परीक्षा पे चर्चाला, आणि लोकांचा सहभाग, नुसतेच विद्यार्थी नाही तर शिक्षक, पालक सगळ्यांचा सहभाग वाढतोय, शैक्षणिक क्षेत्राशी निगडीत व्यक्तींचाही सहभाग वाढतोय.
अगदी अगदी खरं आहे, वाढतंय,
सो मला असं वाटतं या कार्यक्रम उद्या जो होऊ घातलाय आणि तो अत्यंत लोक सगळेजण उत्सुक आहेत त्या कार्यक्रमासाठी.
नक्की उत्सुक आहेत अगदी.
आज आपण इथे आलात आमच्या स्टुडिओमध्ये आणि या कार्यक्रमात सहभागी झालात, आपले विचार मांडलेत आणि विद्यार्थ्यांना एक मार्गदर्शनपर तुम्ही जी काही माहिती मोलाची दिलीत त्याबद्दल सह्याद्री वाहिनीतर्फे मी आपले आभार मानते.
Thank you, धन्यवाद.
Thank you so much.